तर आम्ही घरी आलो. हा दुसरा भाग आहे व्हिडिओचा. पहिला भाग होता मुंबई ते श्रीवर्धन आमचा प्रवास कसा झाला. घरी आल्यावर ना जेवण तयारच होतं, कारण आम्हाला अडीच का तीन वाजलेले घरी यायला. तर जेवलो, फ्रेश झालो, जेवलो आणि मग असेच बाहेर अंगणात फिरवतो. रोड आहे हा, त्या रोडवर खेळत होते मुलं. Anvi ची रिॲक्शन काय होती ना, ह्याचा शॉर्ट व्हिडिओ मी तुम्हाला व्हिडिओ टाकून देईल. तर भाऊजी निघालेले, म्हणजे माझ्या नंदेचे मिस्टर, ते मुंबईला निघालेले, ज्याच्यातून ताई अर्णवला आणि Anviला घ्यायला आलेली ना मनीषा नगरला, तेच परत रिटर्न फिरणार होते दुसऱ्या दिवशी. मग त्यांना हे नारळ सोडून सोलून देत होते अमोल मशीनमध्ये. तर Anvi थोडीशी हेल्प करत होती पप्पांना. तर या आहेत आमच्या मामी, रेड साडी घातली त्या. आणि हे गाडीवर आले ते भटजी आहेत आमचे. तर Anvi ना इथे ना प्रत्येक घराच्या बाजूला ना एक वळ आहे, तर तिथे ना छोटे छोटे खेकडे होते. तर तिला ते बघून एवढी मजा वाटत होती ना, तर अमोलने त्याच्यातला एक छोटासा खेकडा पकडून दिला आणि रशीला बांधून दिला, तर त्यांच्यासोबत ती खेळत होती. तर इथे ना आईने झाडं लावले, ते हे हिरव्या मिरच्या दिसत आहेत ना, ला तिखट मिरच्या असतात ना हिरव्या, त्या आहेत त्या, पोपटी नाही हिरव्या. तर हे बघा हा खेकडा आहे तो. Anviने ॲक्च्युली घाबरली त्याला, त्याच्यामुळे ते अर्णवकडे दिलं. साडेचार का पाच वाजले असतील. आम्ही पटकन फ्रेश झालो आणि तयारी करून निघालो. आम्हाला नातेवाईक आहेत ना कोंड्यात, तर तिथे आम्हाला जायचं होतं पाया पडायला. तर आम्ही सगळे निघालो पाया पडायला. सगळे नाही निघाले, सगळे जेंट्स घरातच होते, आम्ही लेडीज निघालो आणि अमोल होते. तर ऑटोमध्ये बसलो, मी, सासूबाई आणि आमच्या नणंदबाई. एवढा प्रवास करून आलो ना तरी गावी आलो ना की थकवा अजिबात जाणवत नाही. गावचं निसर्गच तेवढं फ्रेश आहे ना की किती तुम्ही थकून या, इथे आल्यावर एक वेगळीच एनर्जी येते. तर इथे ना ज्यांच्याकडे जायचं ना पाहुणे म्हणून आम्हाला, तर त्यांच्यासाठी ताई खाऊ आणायला गेलेली. तर ना इथे प्रत्येकाच्या घरात गणपती होते आणि ज्यांना सासूबाई ओळखतात ना त्यांच्याकडे आम्ही प्रत्येकाकडे पाया पडायला गेलेलो. ॲक्च्युली ना इथे चढण होतं, हे चढण चढूनच आमचे ढोपरे ना जड झालेले जाम, कारण मुंबई ठिकाणी असं चढण वगैरे नाही आहेत, हे गावच्या ठिकाणीच बघायला मिळतं.
एवढे पाय दुखतायत ना की रात्री छान झोप लागेल. हा आहे हरे हरेश्वरला जायचा रोड, जो डोंगर आहे ना तो. आणि इथे मस्त कौलारू घरातून चुलीचा धूर निघतोय. समोर असं डोंगर बघताय, खाली ढग, वरती ढग आलेले आहेत, खाली डोंगर. वाव. ते इथे या मंडळाला शिवराज क्रीडा मंडळ जेवढे ट्रॉफ्या मिळालेत ना, तर त्यांनी हे असे ठेवलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पण आहे. तर बऱ्याच गप्पा गोष्टी चालू होत्या सासूबाईंच्या त्यांच्याबरोबर. हे ना फुलं आहेत ती गणपतीला आरतीच्या आधी ह्याची हार बनवून घालतात, हे मला गावी आल्यावर कळलं. तर ह्याची व्हिडिओ पण बनवलेली आहे, हे अमोलला इथे बनवता, तर मी ती व्हिडिओ बनवलेली आहे. तर पुढच्या ब्लॉगमध्ये ते तुम्हाला दिसेल, जे गणपतीला आरतीच्या आधी घालतात, कारण ते ना रात्रीच फुलतं. मुंबईवरून ना कधीतरी आपल्याला वेळ मिळतो ना तेव्हा आपण गावी जातो. आणि अशा सणासुदी म्हणजे गणपती म्हणा किंवा शिमगा, जे ज्यांच्या ज्यांच्याकडे पालख्या येतात त्यांच्या वेळेस, अशा वेळेस ना तर गावी गेलो की सगळ्या आपल्या नातेवाईकांना भेट दिलेली की खूप बरं वाटतं. आणि आमच्या सासूबाईंचं म्हणजे आईंचं ना खूप ओळखी आहेत, खूप म्हणजे खूपच. जिथे अर्ध्या तासात आपण घरी जाऊ ना तिथे एक तास लागतो घरी जायला, एवढे त्यांचे भेटणारे भेटले की गप्पा मारायला सुरुवात. तर ताई आणि आई पुढे चाललेल्या आणि मी व्हिडिओ शूट करत करत चाललेली. चांदो मामा वरती आलेला आहे, मुलं अजून घरीच आहेत. ठीक आहे, घरी सगळीच आहेत बघायला, म्हणून काय टेन्शन नव्हतं आम्हाला. आणि ना गावच्या ठिकाणी एवढ्या मोठ्या घरी मूर्ती बसवतात ना, हे मी पहिल्यांदा पाहिलं, कारण माझ्या स्वतःच्या घरी एवढी मोठी मोठी मूर्ती नाही, छोटीच आहे. तर फायनली सगळ्यांच्या घरी फिरून आल्यानंतर आम्ही आम माझ्या आई सासूबाईंच्या बहिणीकडे जायचं ठरवलं. तर बहिणीकडे जायच्या आधी तिथे काय म्हटलं घेऊन जावं म्हणून ता बिस्किटचे पुडे घेतले. तर इथे पण ओळखीचे भेटले, तिथे आई गप्पा मारत बसलेल्या, आमच्याही ओळख होऊन दे देतात ते त्यावेळेस. तर त्यां मावशीकडून निघालो ना तेव्हा भूक लागलेली, वडापाव खाल्ला. घरी जेवण झालेलंच होतं, पण ना नेमकं मामाने घरी जेवायला बोलवलं, तर आम्ही मोठ्या छोट्या मामाकडे, आईचे छोटे भाऊ त्यांच्याकडे आम्ही गेलो, पाया पडायला गेलो. तेव्हा ना घरी आलो, मुलांना घेतलं आणि मग परस्पर मामाकडे गेलो, कारण मामाचं घर जवळ आहे. हा आहे मामाचा बाप्पा.
तर फायनली आमच्या इथे फिरणं झालेलं आहे. माझा हा पहिला व्लॉग आहे तो खूप लेट येईल, कारण नेटवर्कचा इश्यू आहे गावी. मी ग गावी निघाल्यापासून ते गा मुंबईला परत येईपर्यंतची व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे. थोडंसं लेट होईल, पण नक्की बघा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता पुढे बैठक बघा तुम्ही. शुभरात्री, गुड नाईट, टेक केअर. अगं ए ते पण ते पण. तर इथे अर्णव आणि Anvi पूर्ण तयार झालेले आहेत त्यांच्या पप्पांसारखं डान्स करायला. मला प्राऊड फील होतं आहे की अमोलची जागा अर्णव चालवतो आहे. खूप छान वाटतं, जसं वडील करतात ना तसं मुलं करायला जातात. आणि माझी Anvi तेच करायला बघते. ॲक्च्युली ते तिच्या पायापेक्षा खूपच जड होतं, त्याच्यामुळे ती सारखी पडत होती, पण छान वाटत होतं व्हिडिओमध्ये. तिच्या आत्तूला सारखी सांगते ती बांधायला. तर नेक्स्ट टाईम ना तिच्यासाठी छोटंसं असं बनवून घेऊ असे बाबा बोललेत तिचे.